चला आज नारळी पौर्णिमा, आपण मस्त नारळाचा भात करायचा आपल्याला मस्त. त्यासाठी मी बासमती तांदूळ घेतलेले आणि ते धुवून पाण्यात भिजत ठेवलेले मी अर्धा तास. आणि बघा आता आपण नारळी भातासाठी खोबरं घेतलेले, खवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि केसर टाकलेले दुधामध्ये, बदाम घेतलेले आहे मी, काजू घेतलेले आहे, गूळ घेतलेला आहे बारीक करून. आणि सुरुवातीला बघा आता आपल्याला तांदूळ आपले झालेले भिजून, पॅन ठेवलेला आहे, साजूक तूप टाकलेलं आहे आपण. आता आपल्याला ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे, काजू बदाम अख्खेच ठेवलेले आहे मी. आणि आता काजू पण टाकून घ्यायचे आपल्याला, थोडेसे तेलामध्ये तळून आपल्याला बाजूला काढून ठेवायचे. आणि आता आपल्याला बघा दालचिनी टाकलेली मी आणि विलायची टाकलेली आहे 3-4, त्याच्याने फ्लेवर खूप छान येतो. आणि बघा आता आपल्याला भात टाकायचा आहे, थोडं पाणी टाकून मस्त मोकळा भात करायचा आपल्याला छानपैकी. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला तुपामध्ये. आणि थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, थोडं पाणी टाकायचं आपल्याला. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि झाकण ठेवून आपल्याला भात शिजू द्यायचा आपला. आणि बघा आपलं मस्त भात शिजून झालेला आहे आणि मस्त मोकळा मोकळा झालेला आहे एकदम. मस्त मोकळा बघा आपला भात झालेला आहे. आता आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे तो. बघा किती छान भात झालेला आपला, एक एक दाणा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे बघा भाताचा शीत. आणि आता आपल्याला त्याच पॅनमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि बारीक केलेला गूळ टाकायचा आपल्याला एक वाटी, एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे, तेवढंच खोबरं घेतलेलं आहे मी आणि तेवढेच तांदूळ घेतलेले ते. आणि आपल्याला आता ही गूळ बारीक मिक्स करून म्हणजे थोडासा पातळ होऊ द्यायचा आहे तो. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला ओल्या नारळाचा किस टाकायचा आहे आणि ते चांगला शिजू द्यायचा आहे नारळ आपल्याला, म्हणजे नारळी भात आपला एकदम छान तयार होईल. खोबरं थोडंसं शिजू द्यायचं आहे आपल्याला गुळामध्ये.
सहसा गूळ आपलं बारीकच करून घ्यायचा, म्हणजे लवकर विरघळतो. आणि आता त्याच्यात खोबरं टाकून झालेलं आहे आणि ते पण सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि आता झाकण लावून होऊ द्यायचं आपल्याला खोबरं गूळ. विलायची पावडर टाकायची आपल्याला. खूप छान लागतो नारळी भात. तुम्ही पण कसे करतात ते पण सांगा. आणि आता बघा आपल्याला झाकण काढून बघायचं आहे. छान शिजलेलं आहे बघा, खोबरं आणि गूळ मस्त झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता राईस टाकायचा मस्त. आणि बघा केसर दूध टाकायचं आहे, ह्याच्यामुळे कलर पण खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. आणि ड्रायफ्रूट्स टाकलेले बघा आता मी वरून, आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खूप छान तयार होणार आहे आता आपला नारळी भात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता थोड्या वेळ झाकण लावून ठेवायचं आपल्याला. आणि बघा मस्त तयार झालेला आपला नारळी भात खाण्यासाठी एकदम मोकळा मोकळा तयार झालेला आहे. आणि बघा आता एका ताटात काढून घेणार आहे आपण मस्त. बघा किती छान झालेला आहे आपला नारळी भात.